डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा देशभर सांगणारे बाबा पानसरे उर्फ आदरणीय भंतेजी यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी मला काल समजली. दोन दिवसापूर्वीच एकवीस आणि बावीस तारखेला मी दिल्लीमध्ये होतो आणि दोन्ही दिवस बाबा मला भेटले.
अचानक असं काही होईल असं वाटलंही नव्हतं. अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. माणसं बोलता बोलता, झोपेमध्ये, चालता चालता, जेवण करत असताना अचानक अटॅक येतो आणि त्या अटॅकमध्ये काही लोक वाचतात, पण बाबा मात्र त्याच्यातून वाचू शकले नाही. देशभरामध्ये भ्रमण करणारे बाबा पानसरे आपल्या गावातून त्यांनी समाजवादी चळवळ, आंबेडकरी चळवळ याच्याशी नातं जोडून जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनामध्ये बिहारमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. दिल्लीशी गेल्या पंधरा वर्षापासून माझी त्यांची ओळख होती. एका मेधा पाटकर यांच्या आंदोलनामध्ये दिल्लीमध्ये जंतर मंतरला माझी भेट झाली. त्यावेळेला मी लोकसभेचा मेंबर होतो आणि पंधरा सोळा वर्षापासून बाबांचे माझे एवढे जवळचे संबंध आले की बाबांना रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय कमिटीमध्ये सुद्धा आपण घेतलं होतं. काही कार्यक्रमाला ते माझ्यासोबत उपस्थित राहायचे. माझ्याबद्दल त्यांना प्रचंड अशा पद्धतीचा विश्वास आणि प्रेम होतं. देशभरामधल्या ज्या अनेक बातम्या ज्या आहेत त्या बातम्या कधी कधी मला ते फोन करून सांगायचे. माझ्याबद्दल आलेल्या काय बातम्या, टी व्हीमध्ये आलेल्या बातम्या ते मला सांगायचे. अत्यंत चाणाक्ष बुद्धीचे बाबा होते, अभ्यास होते. या पाटस गावाचं नाव देशभरामध्ये घेऊन जाणारे बाबा होते. पण अचानक बाबा आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या शोकसभेची तारीख आपण दहा तारीख ठरवलेली आहे. त्यावेळेला सगळ्या पक्षाचे लोक, आर पी आयचे नेते, कार्यकर्ते येतील.